श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं माझ्या ह्या चॅनेलमध्ये मी शर्मिला पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होत तसेच आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा महाशिवरात्र ही 26 फेब्रुवारी 2025 रोजी बुधवारी आलेली आहे आणि याच दिवशी आपण सर्वजण महाशिवरात्रीचे व्रत करत असतो, उपवास करत असतो. हा उपवास आपल्याला दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. महाशिवरात्रीचा उपवास कसा करावा, या उपवासाला भगर चालते का, किंवा ज्या गर्भवती महिला आहेत, एखाद्या महिलेला मासिक धर्म आहे किंवा कोणाला सुतक पडलं असेल अशांनी हा उपवास करावा का आणि तो कसा आणि कधी आपल्याला सोडायचा आहे, या उपवासाबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, उपवास म्हणजे काय, उपवास याचा अर्थ काय, तर उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे असा याचा अर्थ होतो. उपवास म्हणजे काही विशिष्ट पदार्थ खाऊन राहणे असा अर्थ त्याचा होत नाही. तर बघा, आपल्या ज्ञानेंद्रियाच्या, कर्मेंद्रियाच्या तसेच आपल्या शुद्ध अशा मनाच्या जवळ जाणे म्हणजे उपवास करणे. आपलं जे लक्ष आहे किंवा मन आहे ते पूर्णपणे एकत्रित येऊन देवाच्या चरणी ठाई ठेवणेच म्हणजे उपवास असे म्हणतात. उपवासा दिवशी देवाशी एकरूप होऊन ध्यानस्थ बसणे, जप करणे यामध्ये एवढे मग्न होऊन जाणे की आपल्याला कोणत्याही दुसऱ्या गोष्टींचा विचार मनात आला नाही पाहिजे, वाईट गोष्टींचा विसर पडला पाहिजे. मानवी शरीर हे एक अद्भुत यंत्र आहे. साधना अशी असावी की जेव्हा तुम्ही तुमचे शरीर विसरून तुमच्या आत्म्याच्या जवळ जाता तेव्हा तुम्हाला भौतिक शरीराची काहीही गरज नसते. बघा, पहिल्या काळामध्ये जे साधुसंत होते ते 4 महिने 6 महिने कोणत्याही प्रकारचे अन्न ग्रहण न करता राहू शकत होते. तर ते कसे बरे? तर बघा, उपवासाचा अर्थ काय खावे आणि काय खाऊ नये असा नसून एखादा व्यक्ती आपल्या आत्म्यामध्ये, आपल्या स्वतःमध्ये लीन होणे असा असतो, जेणेकरून त्याला कोणत्याच गोष्टीचं भान राहणार नाही. बघा, शरीराचं जर त्याला भानच राहणार नसेल किंवा तो आत्म्यामध्ये पूर्णपणे एकरूप झाला तर त्याला जेवणाचे भान तर अजिबातच राहणार नाही. बदलत्या जीवनशैलीमुळे व आपल्या चुकीच्या खाण्याच्या पद्धतीमुळे शरीर यंत्रणा बिघडत असते, तर ते दुरुस्त राहण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. या प्रयत्नातीलच एक महत्त्वाचा भाग म्हणजे शरीरातील जे अनावश्यक पदार्थ साठलेले आहेत ते बाहेर टाकणे. हीच विषारी द्रव्ये अनेक आजारांचं मूळ असतं. शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढण्यासाठी, विश्रांती घेण्यासाठी, शरीराला एक दिवस विश्रांती मिळावी यासाठी आपण उपवास करत असतो. पण आपण नेहमी याच्या उलटच करत असतो. उपवास तर नावाला धरला जातो. उपवासाच्या दिवशी आपलं संपूर्ण लक्ष हे खाण्यापिण्याकडे असते. आज आपला उपवास आहे, मग आपण हे उपवासाचं करू, मग आपण ते उपवासाचं करू, अशा काही गोष्टी आपल्या मनात येत असतात. मग बघा, तुम्ही अनेक प्रकारचे पदार्थ उपवासा दिवशी बनवता, म्हणजे उपवासाचं थालीपीठ असेल, उपवासाचा डोसा असेल, भाजी असेल, असे अनेक प्रकारचे पदार्थ बनवले जातात. परंतु बघा, एक दिवस आपल्या शरीराला विश्रांती मिळाल्यामुळे आपलं शरीर देखील सदृढ बनत असतं, आपलं मन देखील शांत आणि स्वच्छ बनत असतं, आपल्या संपूर्ण शरीराची, आपल्या मनाची शुद्धता होत असते. असं न करता फक्त तुम्ही आपलं मन चंचल करून खाण्यापिण्याकडे लक्ष देत असाल तर अशा उपवासाचा काहीही उपयोग नाही. महाशिवरात्रीचा उपवास तुम्ही जर करत असाल तर मनोभावे भगवान शिवांचे नाव घ्या, त्यांचे ध्यान करा, नामस्मरण करा. या महाशिवरात्रीला भगवान शिवांची 4 प्रहरामध्ये पूजा केली जाते. तुम्हाला जर प्रहरामध्ये पूजा करणं शक्य नाही झालं तर निश्चित कालामध्ये पूजा केली तरी देखील चालेल. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळ संध्याकाळ तुम्ही शिवलिंगावरती पाण्याने अभिषेक करा. महाशिवरात्रीचा उपवास आपण उपवासा दिवशी काय खावे व काय खाऊ नये यासाठी केला जात नाही, तर आपण आपल्या देवाशी जोडलं जावं म्हणून उपवास करायचा असतो. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरती शिवतत्व हे हजार पटीने जागृत असते, कार्यरत असते. त्यासाठी आपण या दिवशी देवाची जी काही उपासना आराधना करत आहात, नामस्मरण करत असाल तर त्याचं अनेक पटीने पुण्यफळ तुम्हाला या दिवशी मिळत असते.
त्यासाठी हा दिवस अत्यंत खास असतो. यासाठी असं म्हटलं जातं की वर्षभरामध्ये तुम्हाला कोणतेही उपवास करणं शक्य नसेल तर महाशिवरात्रीचा उपवास नक्की करावा. याचे अनेक पटीने तुम्हाला पुण्यफळ मिळत असते. त्यासाठी उपवासाच्या दिवशी आपण काय खातो यामध्ये मन न रमवता आपण भगवंताची सेवा कशी करतो यामध्ये नक्कीच मन रमवा, म्हणजे आपण हा जो उपवास करतो तो अगदी चांगल्याप्रमाणे घडेल आणि उपवासाचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. हा उपवास फक्त शारीरिक नसून कायिक, वाचिक किंवा मानसिक असाही केला जातो. कायिक उपवास म्हणजे शरीराने कोणत्याही प्रकारची हिंसा न करणे. वाचिक उपवास म्हणजे मौन धरणे अथवा आपल्या बोलण्यातून कोणालाही दुखवू नये, कोणालाही शिव्या देऊ नये, कोणाशीही चुकीचं वर्तन करू नये. मानसिक म्हणजे मनाची चंचलता कमी करून मन एकाग्रता करणे, प्रत्येकाला मदत करणे, मनोमन आपण सात्विक भाव निर्माण करणे, राग, ईर्ष्या, द्वेष, लोभ इत्यादीपासून आपल्याला दूर राहायचं आहे, यालाच उपवास असं म्हटलं जातं. परंतु आपण तर याच्या उलट करत असतो. उपवास म्हणजे काय? बघा, आपल्या घरातल्यांचा सगळ्यांचा उपवास आहे, यासाठी उपवासाचे हे पदार्थ करू की उपवासाचे ते पदार्थ करू, अशा प्रकारे आपण या दिवशी जास्त प्रमाणामध्ये तेलकट तळलेले पदार्थाचे सेवन करत असतो. परंतु ते अत्यंत चुकीचं आहे. यामुळे तुमच्या शरीराला आणि मनाला दोघांनाही याचा काहीही शुभ परिणाम होणार नाही, उलट याचा दुष्परिणामच होईल. यासाठी उपवास तुम्ही अगदी मनापासून करावा एवढंच सांगणं आहे. बघा, आता उपवासाच्या दिवशी भगर चालते का? भगर म्हणजे वरईचे तांदूळ जे आहेत ते या महाशिवरात्रीच्या उपवासाला चालतात का? तर बघा, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जणांच्या इकडे चालत नाहीत. आमच्या भागामध्ये देखील भगर म्हणजेच वरईच्या तांदळापासून बनवलेला भात किंवा थालीपीठ अजून काही असे पदार्थ अजिबात चालत नाहीत. बघा, भगर ही कोणताही उपवास असो, शिवांचा सोमवार असो, महाशिवरात्री असो किंवा मग हरतालिका असो किंवा आपण जे प्रदोष व्रत करतो ते असो, याला अजिबात भगर चालत नाही. शिवाय संकष्टीच्या व्रताला देखील कोणताही वरीचा पदार्थ खाल्ला जात नाही. तुमच्या भागामध्ये जर ही पद्धत असेल वरईचा भात खायची किंवा तांदळापासून बनवलेले पदार्थ खायची तर तुम्ही बिनधास्त खाऊ शकता. परंतु आमच्या भागामध्ये तरी वरवीचा तांदूळपासून बनवलेले पदार्थ महाशिवरात्रीच्या उपवासाला खाल्ले जात नाही. महाशिवरात्रीचा उपवास जो आहे तो काही जण फलाहार खाऊन करतात, म्हणजे काही जण फळं आणि दूध यावरतीच हा उपवास करतात. काही जण निर्जली करतात, म्हणजेच फक्त पाणी पिऊन हा उपवास करतात.
तर काही जण हा उपवास फराळ करून करतात, म्हणजेच उपवासाचे पदार्थ खाऊन करतात. तुमच्याकडे कशा प्रकारे उपवास केला जातो किंवा तुमच्या शरीराला कशा प्रकारे उपवास झेपतो त्याप्रमाणे तुम्ही उपवास करू शकता. बघा, उपवासाच्या दिवशी कमीत कमी खाण्याचा प्रयत्न करावा. महाशिवरात्रीचा उपवास 26 तारखेला आपल्याला दिवसभर धरायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारी आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास सोडायचा आहे. ज्या गरोदर स्त्रिया आहेत किंवा वृद्ध आहेत, ज्यांची लहान मुलं आहेत, यांनी शक्य असेल तरच उपवास करावा किंवा उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप मात्र जरूर करावा. यामुळे देखील शिवशंकरांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. ज्या महिलांना मासिक धर्म आहे किंवा सुतक आहे त्यांनी फक्त उपवास करायचा आहे, शिवशंकरांची पूजा करायची नाही. हा उपवास महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर करायचा आणि दुसऱ्या दिवशी सोडायचा. उपवास सोडत असताना आपण पुन्हा एकदा भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे, नित्याची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दही भाताचा नैवेद्य दाखवायचा. तोच प्रसाद खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता किंवा मग तुम्ही एखादी खीर करा किंवा शिरा करा, हे देखील चालेल आणि ते खाऊन उपवास तुम्ही सोडू शकता. आपण जो नैवेद्याला शिरा दाखवलेला आहे ना तो खाऊन आणि सात्विक जेवण खाऊन तुम्ही उपवास सोडला तरी देखील चालेल. शक्यतो उपवास सोडताना आपण सात्विक जेवण घ्यावं, म्हणजे जेवणामध्ये कोणत्याही प्रकारचे कांदा लसूण वापरले गेलेले पदार्थ खाऊ नये. महाशिवरात्रीचा उपवास करत असताना आपण जेही उपवासाचे पदार्थ करणार आहोत त्यावेळी चुकूनही पांढरं मीठ न वापरता सैंधव मीठ वापरणं अत्यंत गरजेचं आहे. या दिवशी तुम्ही उपवासाचे पदार्थ बनवत आहात त्या दिवशी तुम्ही सोयाबीन तेलाच्या ऐवजी सूर्यफुलाच्या जे तेल असतं त्याऐवजी शेंगदाणा तेलाचा वापर करून हे पदार्थ बनवायचे आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू नका. या व्यतिरिक्त तुम्ही पांढऱ्या शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करा किंवा इतर कोणत्याही फिकट रंगाचे, हिरव्या रंगाचे कपडे घालणे अत्यंत शुभ मानले जाते. महाशिवरात्रीचा उपवास जो आहे ती सोडण्याची वेळ आहे ती म्हणजे 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:48 ते 8:54 या वेळेमध्ये तुम्ही उपवास सोडू शकता. शास्त्रानुसार या काळात उपवास सोडणे शुभ मानले गेले आहे. बघा, आपण जसे शुभ मुहूर्तावरती उपवास करतो, एखादी पूजा करतो, त्याचप्रमाणे उपवास सोडण्याचे देखील शुभ मुहूर्त असतात.
त्या वेळेला पारणाची वेळ असं देखील म्हटलं जातं. त्यासाठी या सांगितलेल्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही उपवास सोडून तुमचा उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीची पूजा कशी करावी किंवा चार प्रहराचा जो वेळ आहे किंवा निषिद्धकालाचा जो वेळ आहे, कोणत्या वस्तू अर्पण करू नये याचा सविस्तर व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केला आहे. अवश्य तुम्ही आपल्या चॅनेलवरती जाऊन हा व्हिडिओ बघा, त्यामध्ये तुम्हाला बरीचशी माहिती मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सारी माहिती घेतली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा मी इथे सेंड करते आणि अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.